नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक 24 मेच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. इकडे पावसाला जोर तर तिकडे भर पावसात डांबरीकरणाची सुरू आहे घाई. आधीच नागरिकांचा रोष, त्यात महामार्ग बांधणी कर्मचाऱ्यांचा पुन्हा एक नवा प्रताप. रस्त्याच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्हांची मालिका सुरूच. चंदगड तालुक्यातील मक्याच्या चाऱ्याला गोव्यातून मागणी. कमी उत्पादन खर्च आणि 3 ते 3.5 महिन्यात मिळतो शेतकऱ्यांना भरघोस नफा. हलकर्णी MIDCमध्ये खरेदी केला जातोय 2500 ते 2700 रुपये प्रतिटन दराने. वयोवृद्ध आजीचा 100वा वाढदिवस समरजितसिंह घाटगेंमुळे झाला अविस्मरणीय. विटेकरी हे सामान्य शेतकरी कुटुंबीय गेले भारावून. गडहिंग्लज दौऱ्यावर असताना कार्यकर्त्यांकडून माहिती मिळताच घाटगे यांनी घेतली भेट. देशात संस्कृती टिकवण्याची नितांत गरज, अखिल भारतीय वारकरी मंडळ जिल्हा अध्यक्ष हबप धना पाटील यांचं प्रतिपादन. जातीभेदाच्या पलीकडे जात समतेचा पुरस्कार करणारी वारकरी चळवळ असल्याचं संपत देसाई यांचं गौरवोद्गार. चंदगड तालुक्यातील कोकरे येथे पार पडला आगळावेगळा गृहप्रवेश समारंभ. अभिनव, क्रांतिकारी आणि परिवर्तनवादी पद्धतीने साजरा झाला सोहळा. घराला दिले संविधान असे आगळे वेगळे नाव. सुजोग ॲक्युपंक्चर हॉस्पिटलच्या वतीने घेण्यात आले मोफत आरोग्य शिबिर. कोणत्याही औषध, गोळ्या, इंजेक्शनशिवाय करण्यात आले उपचार. फक्त 5च मिनिटात देण्यात आली रुग्णांना वेदनेपासून मुक्ती.